नमस्कार मित्रांनो, मी वैभव आपले आपल्या नविन गोष्टी या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले की PM किसान योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा व कागदपत्रे कुठे जमा करायचे. आणि आता त्यातच एक नवीन अपडेट अशी आली आहे की PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर ती वाढ किती झाली, कोणत्या हप्त्यापासून सुरू होईल, आपण हे या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. PM किसान सन्मान योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण सोहळ्यानिमित्त वसंतराव नाईक कृषी विस्तार प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अशी घोषणा केली की शेतकऱ्यांच्या कल्याणावर भर देत असताना अडचणीच्या काळात बळीराजाला जी आपण आर्थिक मदत देत असतो ती वार्षिक 12,000 रुपयांवरून आता आपण 15,000 रुपये करणार आहोत. तर ती वाढ नमो शेतकरी योजनेमध्ये न करता ती PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये 6,000 रुपयांवरून 9,000 रुपये ही वाढ करण्यात आली आहे. तर ही बाब आपल्यासाठी नक्कीच फायद्याची आहे. पण मात्र 3,000 रुपये वाढ देऊन बळीराजाचा कोणताही आर्थिक भार कमी होणारा नाही, हे आपण सुद्धा समजतच आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल ही आशा करतो. धन्यवाद.